नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील मोठ्या प्रमाणात एसटी कर्मचाऱ्यांनी संप पुकारलेला आहे. यामध्ये विविध मागण्यासाठी हे धरणे आंदोलनाच्या माध्यमातून हा संप आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात एसटी कर्मचाऱ्यांच्या शासनाने मागण्या मान्य न केल्यामुळे हा आंदोलन, धरणे आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. आपण जाणून घेऊया याविषयी.
संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा. अभी नहीं तो कभी नहीं, अभी नहीं तो.
एसटी कामगार संघटना आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एसटी कर्मचाऱ्यांचं धरणे आंदोलन चालू आहे आणि जे माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी जो 20 तारखेला एसटी कामगारांचे प्रश्न सोडवण्यात येतील असं जे आश्वासन दिलं होतं, त्यांनी तो शब्द पाळला न कारणाने एसटी कामगार पेटून उठला असून वर्षानुवर्ष तुटपुंज्या पगारावर काम करणारा एसटी कर्मचारी आणि आतापर्यंत वर्षानुवर्ष एसटी तोट्यात असल्याचं सांगून एसटी कामगारांना तुटपुंज्या वेतनावर काम करावं लागलं. परंतु आता महिला सन्मान योजना असेल किंवा ज्येष्ठ नागरिक, अमृत ज्येष्ठ नागरिक असेल, या माध्यमातून एसटी महामंडळ फायदे झालेला असून ते मागच्या रक्षाबंधनाच्या कालावधीमध्ये 121 कोटीचं त्या ठिकाणी 3 दिवसाचं तिजोरीमध्ये जमा झाले आहे. तर अशा परिस्थितीमध्ये एसटी कर्मचाऱ्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये 20 तारखेला मुख्यमंत्री महोदयांनी प्रश्न सोडवणं आवश्यक असताना तसं न केल्यामुळे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धरणे आंदोलन होत आहे आणि हे जे काही प्रवासी जनतेची गैरसोय झाली आहे, ही जे एसटी कामगार दिलगिरी व्यक्त करेल, परंतु या एसटी कर्मचारी हा जबाबदार नाही, या शासन व प्रशासन हे जबाबदार आहे.
आणि आता तुम्ही सांगता काय फक्त धरणे आंदोलन, आता धरणे आंदोलन पण तो आता बंद सारखं दिसतंय. म्हणजे सगळे बस बंद आहे, त्याच्याबद्दल काय नेमकं बंद हे का फक्त निदर्शन?
एसटी कर्मचारी हा बेमुदत धरणे आंदोलनामध्ये सहभागी आहे. त्यामुळे जर कधी कर्मचारी चालक, वाहक आणि यांत्रिक कर्मचारी आमचा जर धरणे आंदोलनामध्ये बसलेला असेल तर त्या गाडी काढण्याचा प्रश्नच नाही ना. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकही वाहन रस्त्यावर धावताना दिसत नाही.
काय काय मागणी आहे?
आमची प्रमुख मागणी आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे आम्हाला वेतन दिलं गेलं पाहिजे. वर्षानुवर्ष आमचे 1995 पासून हीच मागणी आहे आणि वर्षानुवर्ष बाबा एसटी तोट्यात असल्याचं कारण सांगून आतापर्यंत एसटी कर्मचाऱ्यांना भूलथापा देण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून करण्यात आलं आहे.
म्हणजे आता या बंदमध्ये किंवा निदर्शनामध्ये जवळपास 13 संघटना सहभागी झाल्या, तर वरिष्ठ पातळीवर काही चर्चा वगैरे सुरू आहे?
वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू आहे. तसं म्हणायला गेलं तर 13 संघटना जरी असेल संयुक्त कृती समितीमध्ये, परंतु हा 13 संघटनेचा विषय नसून हे सर्वसामान्य कर्मचारी यांनी हा या ठिकाणी धरणे आंदोलनामध्ये उतरलेला आहे. आणि ज्यावेळी सर्वसामान्य कर्मचाऱ्यांनी आंदोलन हातात घेतल्यानंतर आपल्याला इतिहास आहे की जो दीर्घकालीन संप चालला तो एसटी कर्मचाऱ्यांनी हातात घेतल्यानंतर आपल्याला दिसून आला की जगात होतं ना भविष्यात आहे असा संप त्या ठिकाणी झालेला होता. यावेळी सुद्धा कर्मचाऱ्यांनी आंदोलन हाती घेतलेलं आहे. जर कधी योग्य वेळी आणि आमच्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर सर्वसामान्य एसटी कर्मचारी हा कुठल्याही पद्धतीने आंदोलन करू शकतो. आमच्या संघटनेच्या हातातून आंदोलन हाताबाहेर जाऊ शकते.
म्हणजे आता तुम्ही राज्य सरकार लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना अशा ज्या लोकप्रिय योजना सुरू करतात, परंतु एसटी कर्मचाऱ्यांकडे दुर्लक्ष करीत आहे, त्याबद्दल काय बोलाल?
म्हणजे लाडकी बहीण योजना तसेच या ठिकाणी महिला सन्मान योजना ही जे आपल्या महाराष्ट्र सरकारच्या वतीनं जाहीर करण्यात आली आहे, परंतु ते लाडक्या बहिणीला वाहून नेण्याचं काम आमचे एसटी कर्मचारी करत आहे आणि रात्रंदिवस महाराष्ट्रातील 65 लाख प्रवाशांना ने आण करण्याचं, सुरक्षित ने आण करण्याचं काम एसटी कर्मचारी करत आहे. आणि ज्या ज्या वेळी महाराष्ट्र सरकार अडचणीत आलं, ज्या ज्या वेळी महाराष्ट्रावर संकट आलं, महाराष्ट्र सारखी जी घटना आहे त्यावेळी अशा दुर्गम भागात पहिल्यांदा एसटी कर्मचारी त्या ठिकाणी गेला आणि त्यामुळेच ते गाव बाबा त्या याच्या खाली दबलेलं आहे हे संपूर्ण महाराष्ट्राला कळलं, नाही तर अन्यथा तिथं कोणीही नव्हतं. गावाच्या पुढे संपूर्ण गावचं गाव गेल्यानंतर भुईसपाट झाल्यानंतर कोणालाही कल्पना नव्हती की बाबा या ठिकाणी हे गाव होतं म्हणून.
या निमित्ताने प्रवाशांना काय आव्हान?
प्रवासी जनतेला यावेळी एकच सांगणं आहे की प्रवासी जनता कायमस्वरूपी हा एसटी कर्मचारी पाठीशी राहिली आहे. यावेळी जे आपले काही गैरसोय झाले असेल त्याबद्दल एसटी कर्मचाऱ्यांच्या वतीने मी दिलगिरी व्यक्त करतो व आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदय यांना एकच विनंती करेल की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी कर्मचाऱ्यांना वेतन द्यावं.
मग नाव सांगा.
विचारा तुम्ही प्रश्न विचारा. हा, शिवाजीराव बोर्डे पाटील, विभागीय सचिव, महाराष्ट्र एसटी कामगार सेना, छत्रपती संभाजीनगर विभाग.
नाही, आज छत्रपती संभाजीनगरच्या वतीने म्हणजे कामगारांच्या वतीने धरणे आंदोलन सुरू आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आज छत्रपती संभाजीनगर विभागाच्या वतीने व आगार क्रमांक 2 येथे धरणे आंदोलन हे सुरू झालेले आहे. कारण एसटी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन देण्यात यावे ही मागणी आमची बऱ्याच दिवसापासून आहे आणि आम्ही ही मागणी आता वेळोवेळी करून थकलेलो आहोत. तुमच्या माध्यमातून आम्ही सरकारला जाग आणण्यासाठी हे धरणे आंदोलन सुरुवात केलेली आहे. आणि विशेष म्हणजे आता गणपतीचा पिरियड असून सुद्धा या परिस्थितीला सरकार जबाबदार आहे, कारण यामुळे जी प्रवाशाची गैरसोय होत आहे याला सरकार जबाबदार आहे, याला एसटी कर्मचारी जबाबदार नाही. कारण एसटीचा कर्मचारी करोनामध्ये, त्याच्यानंतर तुमच्या बऱ्याच वेळ ज्या ज्या वेळेला काही आपत्तीजनक परिस्थिती असते त्याही वेळेस एसटी कर्मचारी धावून जातो किंवा तो दिवाळी असो, दसरा असो, सण असो, त्यावेळेस तो बाहेर जातो आणि दिवाळी सुद्धा तो अगदी एखाद्या खेडेगावामध्ये बसमध्ये साजरी करतो. आणि या एवढं असूनही 2016 पासून आम्हाला आमचा घरभाडे भत्ता, महागाई, वार्षिक वेतनवाढ आणि डीए या गोष्टी अद्यापही दिलेल्या नाही. आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करून सुद्धा सरकार याची दखल घेत नाही. मग आम्हाला नाविलाजानं आज हे या ठिकाणी धरणे आंदोलन करावं लागत आहे. तुमच्या माध्यमातून मी माननीय मुख्यमंत्री यांना एकच विनंती करेल की एसटी कर्मचाऱ्याचे जे प्रश्न आहे ते त्वरित आपण सोडवण्यात यावे. यापूर्वी आपण आम्हाला आवाहन केलं होतं की 20 तारखेला मी तुम्हाला सगळं काही तुमचे सगळे प्रश्न संपवतो. 20 गेली, 22 गेली, 23 गेली, 30 गेली, 31 गेली, आज 2 तारीख आली, तरी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी याची दखल घेतली नाही. तरी मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना तुमच्या माध्यमातून सांगतो की लवकरात लवकर एसटी कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवावे, जेणेकरून प्रवाशांची हाल अपेष्टा होणार नाही. आणि एसटी कर्मचारी आम्हाला असं वाटत नाही की प्रवाशांना त्यांची गैरसोय व्हावी, परंतु आम्ही काही डायरेक्ट आंदोलनात उतरलो नाही. आम्ही वेळोवेळी तुम्हाला सूचना दिल्या, वेळोवेळी तुम्हाला निवेदनं दिले, वेळोवेळी तुम्हाला तुमच्याशी संपर्क केला, तुम्ही अनेक मंत्र्यांच्या मार्फत आमच्याशी बैठका घेतल्या, परंतु यावर कुठलाही आतापर्यंत तोडगा निघालेला नाही. म्हणून तुमच्या माध्यमातून सरकारला एकच सांगायचं आहे की तुम्ही लाडकी बहीण काढता, लाडका भाऊ काढता, तसंच एसटी कर्मचाऱ्याच्या सुद्धा लाडक्या बहीण आणि लाडक्या भाऊ आहेत, यांच्याकडे पण थोडं लक्ष राहू द्या. आणि आमच्या मागण्या तुमच्या माध्यमातून परत एकदा सांगतो की रास्त हे चुकीच्या नाही, खोट्या नाही आणि ह्या वर्षानुवर्ष त्याच्यात पेंडिंग पडलेल्या आहे, तर त्या लवकरात लवकर कशा सोडवता येईल याचा सरकारने लवकर विचार करावा व आमच्या मागण्या त्वरित मान्य कराव्या.